आजची सर्वात मोठी खुशखबर, हो खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. काय आहे खुशखबर सांगतो तुम्हाला. काही नाही, फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ आहे. एका मिनिटात सर्व माहिती तुम्हाला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही काय करतात, व्हिडिओ पूर्ण बघत नाही, अर्धवट माहिती बघतात आणि व्हिडिओ कट करून टाकतात. तसं करू नका बहिणींनो, फारच महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या पहिले 1500 रुपये देण्यात आले, तो होता हप्ता 18वा हप्ता डिसेंबरचा. आता जे 1500 रुपये आता तुम्हाला दिले जात आहे तो हप्ता 19वा हप्ता. तर 19वा हप्त्याचे जानेवारीचा हप्ता वाटप सुरू झालेला आहे, जानेवारीचा हप्त्याचे. हो, तुम्ही सर्वांनी मेसेज चेक करा, वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. प्रचंड बहिणी खुश झालेल्या आहेत. हो, बहिणी प्रचंड खुश झालेल्या आहेत कारण हप्ता सुरू झालेला आहे. चला, ही फार महत्त्वाची माहिती होती. चेक करा मेसेज, हप्ता येणे सुरू झालेला आहे.